संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, दया तिचे नाव भूतांचे पालन, आणिक निर्दळण कंटकांचे. धर्मनीतीचा हा एक व्यवहार, निवडिले सार असार ते. पाप त्याचे नाव न विचारी मीत, भलतेची उन्मत्त करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. संत तुकोबांच्या जीवनदृष्टीची स्पष्ट आणि स्वच्छ जाणीव देणारा हा एक तेजस्वी अभंग आहे. संत विचार दुबळा असतो, त्यात सामर्थ्याची शिकवण नसते. संतांनी सदैव मवाळपणा शिकवून मर्दपणाचं खच्चीकरण केलं, अशी टीका करणाऱ्या अज्ञानी टीकाकारांनी या अभंगातल्या विचारांचा नीट अभ्यास करावा. संतांनी अहिंसा, करुणा, प्रेम यांचा संदेश दिला. याचं कारण समाजजीवनाच्या उभारणीसाठी या मूल्यांची नितांत आवश्यकता आहे हे त्यांनी ओळखलं होतं. त्यांच्या स्वतःच्या जीवनात या मूल्यांनीच सामर्थ्य निर्माण केलेलं होतं. प्राणीमात्रांचं पालन, संगोपन, संरक्षण करणं ही दया आहे, पण दयेचा इतकाच मर्यादित अर्थ तुकोबांनी केला नाही. लोकजीवनाचं प्रतिपालन करण्यासाठी कंटकांचं उच्चाटन करणं नितांत आवश्यक असतं, कारण लोकजीवन कलुषित करणाऱ्या अनेक दुष्ट शक्ती आजूबाजूला असतात. त्यांचा निपात केल्याशिवाय समाजाचं संरक्षण होऊ शकत नाही. हा भगवद्गीतेतला विचार या अभंगात विवरून सांगितला आहे. उत्तम पीक यायचं असेल तर त्याला कीड लागू नये म्हणून शेतकरी जपत असतो. किडीचा नाश करून टाकल्याशिवाय अन्नधान्य पदरात पडत नाही. माजलेलं विषारी गवत नाहीसं करावं लागतं, ते करण्यात कसूर करू करू नये. दुष्ट दुर्जनांना कठोर शासन करून सत्प्रवृत्ती आणि सज्जन यांचं पालन म्हणजेच दया. द्रौपदीची अब्रू अभंग राहायची असेल तर दुःशासनाचे हात निर्दयीपणे उखडून टाकणारी भीमशक्ती जगात नांदली पाहिजे. गीतेत म्हटलं आहे, परित्राणाय साधूनाम विनाशायाच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या श्लोकातला आशय तुकोबांच्या अभंगात परिणामकारक रीतीने आला आहे. ते म्हणतात, धर्म आणि नीतीचा हाच अर्क आहे. न्यायनीतीकडे न पाहता मनाला वाटेल त्याप्रमाणे वागणं हा धर्म नव्हे, ते पाप आहे. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. धर्मरक्षणासाठी देवाला सुद्धा पुन्हा जन्म घ्यावा लागतो, हा सिद्धांत त्यांनी मांडला आहे. या अभंगावरून तुकारामांची दया आणि करुणा ही समर्थाची दया आणि करुणा होती, ती दुबळ्याची नव्हती हे लक्षात येतं. रावण उन्मत्त झाला तर त्याचा नाश करणारी आणि सज्जनांना अभय देणारी रामाची वीरशक्ती उदयाला आली पाहिजे.
जग असंच चालत असतं. म्हणून तर गीतेत कृष्णाने अर्जुनाला झडझडून सांगितलं आहे की नेभळ्यासारखा वागू नकोस, तुझ्या हातात धनुष्यबाण आहे. दुर्योधन प्रवृत्तीचं उच्चाटन करण्याची नैतिक धार्मिक जबाबदारी तुझ्यावर आहे. ज्यांना जग सुंदर बनवायचं असेल त्यांनी कुरूपतेचा आणि रोगट आचार विचारांचा विध्वंस केला पाहिजे. हा महत्त्वपूर्ण विचार तुकोबांनी उचलून धरला आहे. यावरूनच ते भाबडे करुणावादी नसून समर्थ जीवनवादी होते हे स्पष्ट होतं. म्हणूनच तुकोबांची अभंगवाणी ही अभंग विचारांची वाणी आहे हे मान्य केलं पाहिजे. लोकजीवन समर्थ प्रतिकारक्षम व्हावं हीच त्यांची भूमिका आहे. समाजाचं पोषण आणि संवर्धन करताना तो समाज न्यायी मूल्यांच्या रक्षणासाठी संघर्ष करणारा असावा अशीच ही अपेक्षा आहे. सज्जन दुबळे असतील तर दुर्जन आपल्या दुष्ट सामर्थ्यानं समाजजीवनाची घडी पार विस्कटून टाकतात हा इतिहास आहे. दुष्टत्वाला दडपून टाकणारी, दुःशासनाला उखडून टाकणारी भीमशक्ती सज्जनांच्या बाहूत आल्याशिवाय सुसंस्कृत जगाची निर्मिती होऊ शकत नाही. या सिद्धांताचं तडाखेबंद समर्थन संत तुकारामांनी केलं आहे. गीतेत म्हटल्याप्रमाणे दुष्टांच्या विनाशासाठी आणि सज्जनांच्या रक्षणासाठी सामर्थ्याचा सदुपयोग झाला पाहिजे. म्हणूनच दैत्य प्रवृत्तीचा चेंदामेंदा करण्यासाठी देवप्रवृत्ती सदैव सिद्ध असावी ही भूमिका या अभंगातून व्यक्त झाली आहे. तुकोबांचं जीवनविषयक तत्त्वज्ञान कसं धारधार आहे याची यावरून कल्पना येते. भल्याला कासेची लंगोटी देणारे पण दुर्जनांच्या माथ्यावर काठीचा तडाखा देणारे विचार हे सुसंस्कृत समाजाची घडण करू शकतात. आपण सारेच भले आहोत ही विचारसरणी चुकीची आहे. जे उत्तम आहे ते जोपासावं, जे अधम आहे ते उखडून टाकावं ही जीवनदायी नीती आहे. संत या नीतीचे पुरस्कर्ते असतात. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.